राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेतल्या जाणाऱ्या इयत्ता बारावीच्या परीक्षेला आजपासून राज्यभरात सुरुवात झाली. या परीक्षेसाठी यंदा पंधरा लाख पाच हजार सदतीस विद्यार्थी बसले आहेत. ही माहिती मंडळानं दिली आहे. राज्यभरातील तीन हजार तीनशे त्र्याहत्तर मुख्य केंद्रांवर परीक्षा होते. परीक्षा काळात संभाव्य गैरप्रकारांना आळा बसावा या दृष्टीनं मंडळानं दोनशे एकाहत्तर भरारी पथकांची नियुक्ती केली आहे. परीक्षेदरम्यान कॉपीमुक्त अभियानही राबवलं जाणार आहे. या अंतर्गत राज्यातल्या संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्यानं नजर ठेवली जात आहे. तसंच परीक्षा केंद्रांच्या बाहेर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं व्हिडिओ चित्रीकरण देखील केलं जात आहे. विद्यार्थ्यांनी तणाव न घेता परीक्षेला सामोरं जावं, त्याचबरोबर कॉपी न करायचं आवाहन अहिल्यानगरमधल्या श्रीरामपूर इथल्या विद्यार्थ्यांनी केलं आहे.
देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी परीक्षा पे चर्चा याबद्दल आपल्यासोबत संवाद केलेला आहे, तसंच आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. माझाही आत्मविश्वास वाढला आहे, तुमचाही वाढला असेल. तुम्ही सगळ्यांना एवढंच सांगते, कुणीही कॉपी करू नका आणि आपल्या आपल्या पद्धतीने पेपर लिहा.
परीक्षा केंद्रावर जवळपास दोन हजार सातशे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. या परीक्षेसाठी परिसरातील सतरा ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. विद्यार्थ्यांची परीक्षा ही अतिशय मोकळ्यापणाने निर्भय वातावरणात व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही सर्व उपाययोजना केलेल्या आहेत. प्रत्येक वर्गात सी सी टी व्हीचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सुरक्षा व्यवस्था देखील काटेकोरपणाने या ठिकाणी केलेली आहे. परीक्षेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कॉपीमुक्त परीक्षा हे अभियान आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. यासाठी आम्हाला संस्थेचे देखील मार्गदर्शन मिळत आहे.
विद्यार्थ्यांना परीक्षेची भीती वाटू नये, त्यांना परीक्षेचा ताण येऊ नये यासाठी जालना शहरातील सरस्वती भुवन शाळेच्या परीक्षा केंद्रावर शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना फुलं देऊन त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या गेल्या. परीक्षा भयमुक्त आणि कॉपीमुक्त पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनानंही खबरदारी घेतली आहे.